योग्य वेळेला योग्य माहिती आपल्याला त्या बाबतीमध्ये पोचवली जाईल.
मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा दोन भाग झाले तेव्हा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात होते, तर ते सगळे विसरून मोकळ्या मनानं स्वीकारलं जाईल का? येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत केलं जाईल?
एक असं करणारी माणसं जी होती ती काही आजही आरोप करतात आणि दुर्दैव असं वाटते की अलीकडच्या कालावधीमध्ये विशेष करून निवडणुकीच्या आपलं सॉरी निवडणूक आयोगाच्या निकालाच्या नंतर काही हिणकस पद्धतीची वक्तव्य अजितदादांच्याबद्दल ज्या पद्धतीने केली जातात, एका बाजूला चव्हाण साहेबांचा विचाराचा वारसा असं सातत्याने म्हणणारी संघटन ज्या पद्धतीने आज दादांच्या संदर्भामध्ये हिणकस पद्धतीचं वक्तव्य करतात ते खूप निषेधार्ह त्या ठिकाणी आहेच. पुण्याला सुद्धा कार्यालयाच्या तिथे जे कार्यालय अजितदादांच्यामुळे उभं राहिलं, महाराष्ट्रातली सगळीच कार्यालय अजितदादांच्यामुळे उभी राहिली, त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे आणि मी सुद्धा गेले 25 वर्ष त्या ठिकाणी काम करत आलो. अश्लाघ्य पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी ज्या पद्धतीने झाला त्याच्यामुळे समजतंय की कोणाजवळ काय वैचारिक पातळी शिल्लक राहिलेली आहे ती. यापेक्षा या विषयावरती मी अधिक बोलू इच्छित नाही.
यही सवाल मुझे नहीं लगा था कि पार्टी का भी एक
दावा केला जाईल आता मुंबईतलं जे कार्यालय आहे किंवा इतर जे कार्यालय आहे किंवा महाराष्ट्रात जेवढे आहेत.
एक असं आहे की या बाबतीमध्ये वेगवेगळे मतप्रवाह पक्षामध्ये आहेत. सुरुवातीला आम्हाला सर्वांना असं वाटत होतं की ठीक आहे, निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे, आपण पुन्हा एकदा करू. पण ज्या पद्धतीने बेलगामपणाने, विकृत मनोवृत्तीने खालच्या पातळीवरना जे काय बोललं जात आहे याच्यामुळे पक्षामधला एक असा एक प्रवाह आहे मोठ्या प्रवाहावरती. जो आज काहीतरी शिल्लक राहू दे आता.